आज आपण म्हैसाळ या गावामध्ये आलो आहे आणि इथं आपण आता हळदीचा एक प्लॉट हार्वेस्टिंगचं काम चालू आहे आणि हा प्लॉट आपल्या म्हैसाळ गावचे सरकार श्री कैलासबाबा शिंदे यांचा प्लॉट असून या प्लॉटसाठी आपण वेल्फेचे सगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट त्यांना वापरायला दिले होते आणि या प्लॉट याचे रिझल्ट घेऊन शेतकरी खूप समाधानी आहेत आणि त्यांनी कशा पद्धतीने वापरले आणि त्याचा या सगळ्या प्रोडक्टचा कसा रिझल्ट आला आहे आणि त्याचे फायदे काय झालेत हे त्यांच्याच शब्दात आपण सरकारांच्याकडनं ऐकूया. सरकार नमस्ते.
नमस्ते.
तर तुम्ही वेल्फेचे आमचे जे प्रोडक्ट वापरलेत त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो, वेल्फेचे प्रोडक्ट सगळे एक नंबर आहेत. मी स्वतः वापरले, त्याचे रिझल्ट हे माझ्या हातात तुम्ही बघताय. त्याची लांबी वगैरे ही सगळी त्यांच्या 3 अळवण्या 3 फवारण्या मी केलेल्या आहेत आणि रासायनिक आणि सेंद्रिय खतं मी वापरली आहेत आणि त्याच्यामुळं आज जी माझी हळद आली आहे ती जवळजवळ माझा अंदाज आहे एकरी 40 क्विंटलपर्यंत माझा उतारा पडेल पॉलिश करून. हे सगळं मला करण्यापाठीमागं वेल्फे कंपनीचं खूप मोठं सहकार्य, वेळोवेळी मार्गदर्शन केले त्यांनी. त्यांचे सगळे अधिकारी येऊन त्यात त्यात आमचे सतीश नाईक म्हणा किंवा राहुल वनकुंद्रे म्हणा किंवा त्यांचे जे मेन साहेब आहेत ते
विक्रांत सर.
हां संकपाळ सर, यांचे वेळोवेळी मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि त्यांच्यामुळं आज हा रिझल्ट आलेला आहे तो त्यांच्यामुळं आलेला आहे आणि त्याच्यासाठी मी वेल्फेअर कंपनीचा अत्यंत आभारी आहे. त्यांच्या प्रोडक्टमुळं मला चांगलं यश आलं आणि सुरुवातीपासून आम्ही हे सगळे प्रोडक्ट वापरले आणि त्याचे रिझल्ट आज तुम्ही माझ्या हातात बघता, हळद कशी लांब लचक क्वालिटी हळद निघालेली आहे आणि जवळजवळ नाही म्हटलं तरी सगळा माल जो आहे तो एक नंबर क्वालिटीचाच निघतोय जवळजवळ. तर त्याच्यामुळं आम्हाला रेटसुद्धा चांगला मिळेल आणि ह्यासाठी ह्या कंपनीचं आम्हाला खूप मोठं सहकार्य लाभलं आणि मी सर्व माझ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की त्यांनी हा प्रोडक्ट वापरावा, त्याचे रिझल्ट चांगले आहेत. कारण मी स्वतः BSc agri graduate असून मी स्वतः वापरलेले आहेत, त्याचे रिझल्ट बी हे तुम्ही माझ्या हातात बघतायच. त्याची लांबी बघा, एक एक हळदीची हळद कशी झाली. तर मी समाधानी आहे ह्या वेल्फे कंपनीच्या प्रोडक्टमध्ये.
तर शेतकरी बंधूंनो, आता आपण सरकारांच्याच त्यांच्या शब्दात त्यांच्याकडून आपण आपल्या वेल्फे कंपनीचे प्रोडक्ट कसे आहेत, त्याचे रिझल्ट कसे आहेत आणि वेल्फेचे जे प्रोडक्ट आपण वापरायसाठी जे शेड्यूल त्यांना दिलं होतं त्या पद्धतीने त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं आणि या सगळ्यांचा परिपाक म्हणजे आज आपण बघतोय की या वर्षीच्या हळदीच्या उत्पादनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात घट आलेली आहे, पण सरकारांच्या हळदीच्या उत्पादनामध्ये कोणत्याही प्रकारची घट नाही. आम्हाला अपेक्षित होतं 35 क्विंटलची, पण आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त म्हणजे जवळपास आम्ही 40+ क्विंटलचं टार्गेट अचीव केलेलं आहे आणि हे सगळं झालं ते शक्य वेल्फेचे प्रोडक्ट आणि सरकारांची मेहनत आणि आणि वेल्फेचं जे टीम आहे, ॲग्री कन्सल्टिंगची टीम आहे, त्या टीमच्या सहकार्यामुळे हे शक्य झाले. तर इथून पुढे भविष्यात सर्व शेतकऱ्यांनी वेल्फेचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून आपल्या उत्पादनात भर करावी, आपली शेती वाचवावी आणि त्याचबरोबर <clears throat> येणाऱ्या पिढीसाठी आपली जमीन पण टिकवून ठेवण्याचे एक काम करावं असं मी आवाहन करतो. जय हिंद, जय Welfay. Thank you.
Welfare Enterprises India Private Limited channel को सब्सक्राइब करिए. वेल्फे के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेल्फे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें.